डॉक्टर डॉक्टर जीतेगे हे हे हद्दला जात नाही काय के नाही आला सर डॉक्टर एक दोन डॉक्टर आवडू जाय 30 किती एक वेळा बरोबर कोणी बरोबर कोणी नाही काय गेलाय मागच्या वेळी नाही तू जा तू गाडीत गाडीत बस बरोबर गाडी पुढे गाडी

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका